आपण या धकाधकीच्या जीवनामध्ये आणि दळणवळणाचे साधनं जर बघितले तर प्रत्येक व्यक्तीला वाहनाची गरज आहे आणि प्रत्येकजण जो आहे तो छोटे मोठे वाहनं, छोटीशी लुनापासून ते मोठ्या कारपर्यंत वगैरे सगळे दळणवळण साधनावर डिपेंड याच्यावर अवलंबून आहे, Disel आणि पेट्रोलवर. आज सर्वसामान्य लोक जे आहे, मग ते व्यवसाय करणारे असतील, नोकरीवाले असतील, चाकरमाने असतील, या प्रत्येकांना आपल्या वाहनाची आवश्यकता असल्यामुळे ते वाहन तर वापरतात, परंतु या पेट्रोलचा आणि डिझेलचा जो भावाचा जो काही भडका होतोय तो अगदी सर्वसामान्य बिलकुल परवडणार नाही आहे. आणि शासनाने त्यांच्या ध्येय धोरणाने जे काही त्यांना करायचं असते, परंतु एवढ्या मात्र कमी वेळेमध्ये बार बार पुन्हा पुन्हा या दरवाढ करतात, तर हे बिलकुल म्हणजे जनमानसासाठी अगदी घातक आहे, जगण्याला घातक आहे. आणि म्हणून शासनाने भाववाढ जर करायचीच असेल तर नियमाप्रमाणे अगदी थोडीशी त्यांना कळणार नाही अशी तरी करावी. एवढा जर भाववाढ केला असेल तर प्रत्येक लोकांना आपले वाहनं जे आहेत आपल्या घरी ठेवून द्यावं लागेल आणि एक शोकेस सारख्या जे त्याचा शो तयार होईल, अन्यथा त्यांना पायीच फिरावं लागेल आणि कुठलाही त्यांना व्यवसाय वगैरे रोजगार जो काही करायचा असेल तर तो त्यांना बिना वाहनाचाच करावा लागेल. म्हणून शासनाला विनंती आहे की त्यांनी दरवाढ करताना जनमानसाची, सामान्य माणसांची, सर्वांचाच अगदी विचार करून भाववाढ करा. धन्यवाद. सांगा.
नमस्कार. आपल्याला माहीतच आहे की आपला भारत हा राज्यांचा संघ आहे. आपल्याकडे संसदीय राज्यपद्धती आहे. आपल्याकडे आपला देश हा लोकशाही प्रधान देश आहे. आपल्या केंद्र शासनाने भारतामध्ये GST लागू केली. GST लागू केली म्हणजे राज्यात, भारतातील प्रत्येक राज्यात, केंद्रशासित प्रदेशामध्ये कोणतीही वस्तू त्यांनी जे निकष ठरवून दिलेले की आपण ती वस्तू कुठूनही घेतली तर त्या वस्तूचे दर आपल्याला कुठल्याही राज्यात, केंद्रशासित प्रदेशामध्ये सारख्याच प्रमाणात मिळते. तर माझा शासनाला असा प्रश्न आहे आणि मागणंही आहे की जर ही GST लागू करू शकतो तर आपण पूर्ण राज्यामध्ये, भारतामध्ये जेवढे राज्य आहेत, राज्य आणि केंद्रशासित प्रदेश, या सर्व राज्यांमध्ये प्रत्येक ठिकाणी Petrol आणि डिझेलचे दर सारखे का नसावेत? सर्वांना सारख्या दराने का मिळत नाही? प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक केंद्रशासित प्रदेशामध्ये Petrol आणि डिझेलचे दर हे वेगवेगळे का आहेत? मग शासनाने अशी काहीतरी योजना करावी जनकल्याणासाठी, लोकांच्या कल्याणासाठी. तुम्ही बघत आहात दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत आहे, लोकांचा खप Petrol आणि डिझेलचा वापरही वाढत आहे, मान्य आहे, पण त्या बदल्यात ते मोबदलाही चुकवत आहेत ना. मग शासनाने अशी काहीतरी योजना करावी की प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक केंद्रशासित प्रदेशामध्ये Petrol आणि Disel हे प्रत्येक नागरिकास हे समान दरामध्ये मिळायला पाहिजे, एवढी माझी मागणी आहे. धन्यवाद.
कोरोनाचं संकट अजून आपल्या डोक्यावर वावरतच आहे, त्याच्यातून अजून बाहेर निघालो नाही. लॉकडाऊनमुळे सर्वसामान्याचं जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे आणि अशा परिस्थितीत ही जी आता पेट्रोलची आणि डिझेलची एवढी भयानक वाढ झालेली आहे ती नक्कीच सर्वसामान्य लोकांना अतिशय त्रासदायक, जाचदायक आणि कष्टदायक राहणार आहे. आता आपण पाहूया की सध्या परिस्थिती किती चिंताजनक झालेली आहे. आजचे जर आपण डिझेलचे भाव पाहिले इथे तर 80 रुपये 95 पैसे आणि Petrol 94 रुपये. ही जी वाढ आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे. एवढी आक्रमक जर अशी वाढ होत राहिली तर निश्चितच सर्वसामान्य लोकांना जीवन जगणं मुश्किल होईल. या लॉकडाऊनच्या संकटामुळे, या कोरोना संकटामुळे समस्त ग्राहक वर्ग हा हादरून गेलेला आहे. सर्वसामान्य लोकांकडे पैशाची अतिशय कमतरता भासत आहे. अशा परिस्थितीत मी सरकारला निवेदन करेल की ही वाढलेली भाववाढ, हे भडकणारे Petrol आणि डिझेलचे भाववाढ ही तात्काळ थांबवण्यात यावी, कमी करण्यात यावी व सर्वसामान्यांना जीवन जगण्यास मदत करावी ही विनंती. धन्यवाद.
तुमच्यासाठी जे आहे तर आर्थिक परिस्थिती खूप भयानक झालेली आहे. ₹100 जवळपास Petrol झालेलं आहे. जो कोणी व्यावसायिक असेल किंवा साधारण आमच्यासारखा जर माणूस असेल तर त्याला व्यवसाय करणं खूप कठीण झालेलं आहे. ₹100 लिटर पडू लागलं ना Petrol. काय करायचं याचं शासनानं काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे याबाबत. ठीक आहे. ओके.